इकडून वखराची मागे मागे मागच्या साईडने घेणार या. चला मित्रांनो, आज जाणून घेऊया आपण पॉवर विडर वखर विषयी संदर्भात काही माहिती. तर जे नवीन बांधव आहे आपले मित्रमंडळी, शेतकरी वर्गातली बरेचसे जण आता पॉवर विडर घेत आहे आणि जर नवीन नवीन घेत आहे आपण तर त्याच्या काही प्रमुख काही अटी आहे. तर आपण वखर लावतोय, रोटर लावतोय, तर बऱ्याचशा जणांना वखर हाकलता येत नाही, रोटर हाकलता येत नाही आणि वखर जर लावताय तर तो एक साईड पळतोय, त्याचे काही कारण आहे मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज वखरची सेटिंग घेऊन आलेलो आहे आपण तुमच्यासमोर. तर बरेच जण नवीन मशीन घेत आहे आणि नवीन मशीन घेतल्यानंतर वखर हाकलताना एक साईड जातोय, त्याचे काही कारण आहे मित्रांनो. एक साईड का जाता, आपण त्याच्या पर्याय घेऊन आलेलो आहे. तर वखर क्रॉस न जाण्यासाठी त्याच्यासाठी उत्तम पर्याय मित्रांनो. आपण जर नवीन नवीन वखर घेतोय तर नवीन आपल्याला काही माहीत वगैरे काही राहत नाही आणि आपल्याला काही सुचवत नाही. आपण मशीन घेतो आणि मशीन घेतल्यानंतर आपण शेतात आणतो आणि शेतात आणल्यानंतर आपल्याला पस्तावा निर्माण होतो की आपण मशीन का घेतलं. तर मशीन आपल्याला काही सेटिंगा माहीत नसल्यामुळे आपल्याला तो प्रॉब्लेम निर्माण होतो. तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल तर शेतकऱ्यांपर्यंत मी व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचायचं काम करतोय. तर चला मित्रांनो, आपण त्याच्यासाठी काही गोष्टी घेऊन आलेलो आहे. तर आपण पाहू शकता तुम्ही काही साठला बनवलं आहे आपण वखर क्रॉस न जाण्यासाठी. वखर क्रॉस जाण्याचे कारण आहे तर बरेच आपण नवीन नवीन वखर घेतो, तो ज्यादा जमीनमध्ये जातोय, मशीन खोल गेल्यामुळे ते मशीन क्रॉस पळतंय आणि आपण कुठेतरी गोंधळून जातोय. गोंधळून गेल्यानंतर आपल्याला वाटतंय की मशीन प्रॉब्लेम आहे, मशीन हाकललं जात नाही. बऱ्याचशा जणांना घेतलं आणि साईडला लावून दिलं. त्यासाठी आपण त्याच्यावर उत्तम उपाय घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपण 2 फुटाचं 1 बाय 2 फुटाची पट्टी बनवून सेटअप बनवून आणला आहे आपण. पाहू शकता तुम्ही अशा रीते सेटअप बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याला पट्टी आहे, अशा रीते पट्टी बनवलेली आहे आणि ह्या ठिकाणी आपण 4 होल मारले. जर आपला हा सेटला आहे तर या ठिकाणी आपण असा सेटला ठेवू शकतो. अशा रीते साठला ठेवून आपल्याला खालून पट्टी मारायची. तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा रीते आपल्याला साठला मागे करून घ्यायचा आहे. साठला मागे केल्यानंतर आपल्याला काही बारीक सेटिंग आहे त्या करण्या गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्ही अशा रीते करताय तर तुमचा वखर एकदम सरळ इझिली चालतोय. तर आपल्याला अशा रीते आणि आपण 2 इंची नट आणलेले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 2 इंची नट आहे. कट कर. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्यासमोर 2 13चे 2 इंची नट आहे. अशा रीते आपल्याला टाकून घ्यायचे. एक नट टाकला आपण, इकडल्या साईडनं दुसरा टाकला आणि व्हायसर आहे मित्रांनो, नट आणि व्हायसर आहे. तर अशा रीते आपल्याला फिट करून घ्यायचं आहे.
हा झाला आपला एक नट फिट झाला. हा दुसरा एक व्हायसर आहे आणि नट आहे. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या पूर्ण सेटअप लावलेला आहे. आपण आता त्याला फिट करून घेऊ नटाच्या साहाय्याने.
पानाच्या कट करू.
चालू. अशा रीती तुम्ही पाहू शकता आपला पूर्ण सेटअप तयार झालेला आहे, पूर्ण साठला तयार झालेला आहे आणि त्याच्यावर आपण मातीचं काहीतरी एक रेताड वगैरे माती भरून ठेवू शकतो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ. चला मित्रांनो, आपण आता वखर सेटअप करून घेऊ. अशा रीती आपण वखर आणलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला साठला काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर क्वार्टर पिन काढल्यानंतर आपण ना जे आपली रोटरसाठी आपण जी पट्टी वापरतो ते काढून ठेवायची, आपल्याला साईडला ठेवायची आहे. आणि वखर आहे तर वखर अशा रीती सेव्ह करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता अशा रीती वखर आपण सेट करलेला आहे पूर्ण. आणि जो रॉड आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशी क्वार्टर पिन आपल्याला टाकून घ्यायची. अशा रीती आपला वखर लागलेला आहे. चांगल्या रीती आपला वखर सेट झालेला आहे. आणि आपण जो जुगाड दावलेला आहे पुढचा तो तुम्ही पाहू शकता. अशा रीती आपला जो साठला होता तो आपण वखर क्रॉस पळतो त्यासाठी आपण जुगाड बनवलेला आहे. त्यासाठी आपण याच्यावर जी मातीनं भरून गोणी आणलेली आहे ते गोणी आपण याच्यावर अशा रीती ठेवून घ्यायची आपल्याला, जेणेकरून वखर आपला क्रॉस पळणार नाही. बरेचसे शेतकरी बांधव आहे की त्यांची समस्या आहे की आपण रोटर आणतोय आणि रोटर आणल्यानंतर आपला वखर जो आहे तो वाकडा तिकडा पळतोय, कुठेतरी झाडं काढतोय. त्यासाठी आपण सोल्युशन आणलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, आता चॉक देऊन घ्यायचा आहे. चॉक देऊन घ्यायचा आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला ऑन ऑफचं बटन आहे, तो ऑन बटन आपल्याला ऑन करायचं आहे. बटन ऑन करायचं आहे आणि आपल्याला चॉक द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर चॉक आहे. चॉक देणं गरजेचं आहे. जोपर्यंत मशीन चालू होत नाही तर चॉक दिल्याशिवाय आपलं मशीन चालू शकत नाही, तर चॉक देणं गरजेचं आहे. आपण चॉक देतोय आणि आता दोरी ओढतोय. हे पाहू शकता तुम्ही, दोरी ओढली, मशीन चालू झालेलं आहे आणि आपल्याला चॉक बंद करायचा आहे. अशा रीती आपलं हे झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम काळजी करायची, आपल्याला पहिलं गिअर टाकून घ्यायचं आहे. गिअर टाकल्यानंतर आपण पाहता तुम्ही गिअर टाकलं आहे. गिअर टाकल्यानंतर आपण क्लच दाबतोय. तर क्लच दाबल्यानंतर आपण क्लच दाबतोय, तुम्ही पाहू शकता. आणि अशा रीती आपला वखर चालतो मित्रांनो, एकदम सेफ्टी. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एका हातावर सुद्धा आपण वखर चालवतो. या सेटिंगवर अशी सेटिंग जर करताय तुम्ही तर एका हातावर सुद्धा वखर चालवू शकतोय. कुठल्याही प्रकारचा वखर क्रॉस पळत नाही, कुठलीही पळत नाही मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांना जी समस्या जाणवते ते आपण पाहू शकता. हात काढून सुद्धा चालवतो, पाहू शकता तुम्ही, हात काढून सुद्धा आपलं मशीन चालतंय आणि व्यवस्थितरित्या असं मशीन चालतंय मित्रांनो.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज पाहायला मिळेल.